Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महेंद्रभैय्या गंधे यांच्या सावेडी येथील कार्यालयात स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन. महान देशभक्त आणि जनसंघाचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी रविवारी भारतीय जनता पार्टीच्या वतीने सावेडी येथील भाजपा शहर विधानसभेचे शहर विधानसभा निवडणूक प्रमुख महेंद्रभैय्या गंधे यांच्या संपर्क कार्यालयात साजरी करण्यात आली. या निमित्ताने भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील रामदासी यांच्या हस्ते स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. याप्रसंगी महेंद्रभैय्या गंधे, ज्ञानेश्वर काळे, सुमित बटुळे, ॲडव्होकेट अमित गाडेकर, संतोष गांधी, सुनील तावरे, रेखा विधाते, शरद बारसकर, डॉक्टर दर्शन करमकर आदी शहर भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सुनील रामदासी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
आज स्वर्गीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांची पुण्यतिथी आहे. जनसंघाचे संस्थापक व हिंदू महासभेचे अध्यक्ष माननीय श्यामाप्रसाद मुखर्जी यांना एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. एक राष्ट्र, एक निशान, एक विधान यासाठी प्रयत्न करणारे असे श्यामाप्रसाद मुखर्जी होते. काश्मीरमध्ये जेव्हा दोन विधान दोन निशाण हा विषय झाला तेव्हा त्याला कडाडून विरोध करणारे श्यामाप्रसाद मुखर्जी होते आणि शेवटपर्यंत श्यामाप्रसाद मुखर्जी हे जम्मू काश्मीरचं विलिनीकरण हे भारतामध्ये व्हावं आणि भारतामध्येच काश्मीरचा भाग व्हावा म्हणून त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले. जेव्हा फारुख अब्दुल्ला हे काश्मीरचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी काश्मीरमध्ये जाऊन त्यांच्या शासनाला त्या ठिकाणी विरोध केला होता आणि या भारतामध्ये एकच विधान आणि एकच निशाण हे लागू व्हावं त्यासाठी तिथल्या जनतेमध्ये जो आहे तो त्यांनी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु फारुख अब्दुल्ला यांनी त्यांना अटक केली, तुरुंगामध्ये टाकलं आणि तुरुंगामध्येच त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. परंतु एक राष्ट्रभक्त म्हणून आजही त्यांच्याकडं बघितलं जातं. त्यांचे विचार, त्यांचे आचार हे आजच्या पिढीला जे आहेत निश्चितपणे मार्गदर्शक अशा प्रकारचे आहेत. आम्ही भारतीय जनता पार्टीचा म्हणजे जनसंघानंतर भारतीय जनता पार्टीचा उगम झाला असं म्हणतात, त्यामुळं आमचे पण श्यामाप्रसाद मुखर्जी हे निश्चितपणे नेते होते आणि त्यांच्या विचारावरच पावलावर पाऊल ठेवून भारतीय जनता पार्टी इथून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे मार्गदर्शन करल. सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते त्यांचा आदर्श घेतील याची मला खात्री आहे. या निमित्तानं, या दिवसाच्या निमित्तानं मी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना हेच सांगेल की त्यांचे जे आचार विचार आहेत त्या मार्गावर आपण चालावं आणि त्या दृष्टीने समाजामध्ये प्रबोधनाचं काम करावं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.